आता सांगली महापालिकेच्या पाणी कनेक्शनवर फुकटचे पाणी वापरणाऱ्यांना पाणीपट्टी भरावी लागणार आहे. ज्या मालमत्तांना घरपट्टी लागू आहे त्या मालमत्ताधारकांना आता घरपट्टीबरोबरच पाणी बिलही सक्तीनं पाठवली जाणार आहेत, अशी माहिती महापौर हारून शिकलगार यांनी दिली आहे. सांगली महापालिका क्षेत्रात 1,19,000 घरपट्टी भरणारे मालमत्ताधारक आहेत. मात्र त्या तुलनेत फक्त 64,000 मालमत्ताधारकांकडे महापालिकेचे पाणी कनेक्शन आहेत. त्यामुळं उर्वरित मालमत्ताधारकाकडून एका कनेक्शनवर 4-4 मालमत्ताधारक पाणी वापरत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर आता महापालिकेचे महापौर हारून शिकलगार यांनी याची गंभीर दखल घेत घरपट्टी लागू असणाऱ्या सर्व मालमत्ताधारकांना त्याच्या घरपट्टी बिलासोबत पाणी बिलं सक्तीनं पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे पाणी कनेक्शन नाही मात्र ते पाणी वापरतात असे मालमत्ताधारक आता उघड होणार असून यामुळे पाणी कनेक्शन वाढण्यास आणि पाणी चोरी रोखण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आता पाणी फुकट वापरणाऱ्यांना पाणी बिल भरावं लागणार आहे, असा इशाराही हारून शिकलगार यांनी दिला आहे.
झाल्या. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ मालमत्ता ज्या आहेत घरपट्टीच्या 1,19,000 आहेत, त्या तुलनेमध्ये पाणीपट्टीचे कनेक्शन 67,000 आहेत फक्त. तर येणाऱ्या महासभेमध्ये जे आपण दोन वेगवेगळे पाणीपट्टीचे आणि घरपट्टीचे बिलं काढणार आहोत त्यापेक्षा आपण वर्षाला एकच बिल काढणार आहोत आणि त्यामध्ये घरपट्टीचे बिल आणि पाणीपट्टीचे बिल 2,000 रुपये त्या एका बिलातच लावण्यात येईल. कारण त्यामुळे महापालिकेचा फायदा असा आहे की जे घरपट्टी मालमत्ताधारक 1,19,000 आहेत आणि पाणीपट्टीचे ग्राहक जवळजवळ 67,000 आहेत, ह्याची तुलना होता बरेचसे अपार्टमेंटमध्ये वगैरे एका कनेक्शनवर 4-4 5-5 ग्राहक पाणी भरतात. त्यामुळं सरासरी हे घरपट्टी आणि पाणीपट्टीचे एकूण पाणी कनेक्शन आणि घरपट्टीची मालमत्ता एकत्र येऊन त्यामध्ये आल्या तर जवळजवळ 1,19,000 पाणी कनेक्शन आणि 1,19,000 घरपट्टीचे असे ग्राहक मिळतील आणि त्यामुळे महापालिकेचा बराचसा फायदा होणार आहे. ग्राहकांना माझं आव्हान आहे, ज्या ज्या ग्राहकांनी आजपर्यंत अपार्टमेंटमध्ये स्वतंत्र कनेक्शन घेतले नसतील त्यांनी आपापल्या फ्लॅटधारकांनी आपापल्या स्वतःचं कनेक्शन घेऊन महापालिकेला सहकार्य करावं. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या कुठल्याही घरपट्टी असू दे किंवा पाणीपट्टी असू दे, यांना कर्मचाऱ्यांच्याकडे पैसे न देता आपण स्वतः महापालिकेच्या घरपट्टी आणि पाणीपट्टी विभागाकडे स्वतः जाऊन आपण घरपट्टी भरावी असं मी आवाहन करतो.
Audio Jungle. Audio Jungle.